आज सकाळी श्री साईबाबा संस्थांची विद्यार्थी वाहतूक करणारी स्कूल बसचा वाहनाच्या तांत्रिक बिघाडामुळे मात्र वाहन चालकाच्या तत्परतेनं व साईबाबांच्या कृपेनं मोठा अपघात आणि संभाव्य अनुचित घटना टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी नजीकच्या रुई गावातून रस्त्यावरून ही बस जात असताना स्कूल बसचा पुढील टायर ड्रम लॉक झाला व या अरुंद रस्त्यावरून ही बस रस्त्याच्या कडेला गवतावर जाताच चालकाकडून स्कूल बस अनियंत्रित झाली. यावेळी बस एका बाजूने 4-5 फूट उचलली गेली आणि ती पलटी होता होता चालकाने राखलेलं प्रसंगावधान व साईंच्या कृपेनं बस रस्त्यावरून खाली सरकली, मात्र पुढील मोठा अनर्थ टळला. या घटनेत सुदैवानं कोणालाही इजा पोहोचली नसून प्रत्यक्षदर्शींनी ही घटना पाहताच मदत कार्य करून सहकार्य केलंय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.